Crime Investigation Express, police प्रशासन आणि आमचे पदाधिकारी. शासन बातम्या, शासन प्रशासन बातमीपत्र, Crime Investigation Express आणि मानव अधिकार अधिनियमचे कार्य करत असताना जवळून संबंध येतो तो पोलीस प्रशासन आणि सरकारी अधिकारी यांच्याशी. आणि जेव्हा ते आमच्या प्रतिनिधी किंवा जनसंपर्क अधिकारी यांचीच चौकशी करून आम्हाला फोन करून माहिती विचारतात आणि त्यांना आम्ही आमचे रीतसर नोंदणी गु गुगलद्वारे दाखवून देतो, तेव्हा त्यांचे आदर आणि वागणुकीतील बदल दखल घेण्यासारखा असतो. आपण आपल्या रीतसर नोंदणीकृत प्रतिनिधींच्या ओळखपत्रावर क्यू आर कोडसहित योग्य ती माहिती दिली आहे आणि प्रत्येक ओळखपत्राची रीतसर नोंद केली आहे. एक नेहमी लक्षात ठेवा, कोणताही सरकारी कर्मचारी, अधिकारी किंवा सरकारी यंत्रणेत कार्य करणारी व्यक्ती ही लोकसेवक असते. आपण भरत असलेल्या करांमधून त्यांना पगार मिळतो. आपल्याला योग्य वागणुकीसह सेवा देणे हे त्यांचे कर्तव्य आहे आणि त्यासाठीच त्यांची नियुक्ती झालेली असते. हे जेव्हा आपल्या लक्षात येईल तेव्हा चित्र बदलेल. आपल्याला जर लोकसेवक योग्य ते सहकार्य करत नसतील तर त्याची तक्रार आपण त्यांच्या वरिष्ठांकडे किंवा मानवी हक्क आयोगाकडे करू शकतो. फक्त त्याची आपल्याला जाणीव असणे आवश्यक आहे. कारण बाजारात बंदूक विकत मिळते, पण त्याचा ट्रिगर दाबायचा जिगर स्वतःजवळ असणे आवश्यक आहे. सदर कार्य करताना अडचणी येतात किंवा त्या निर्माणसुद्धा केल्या जातात, पण असे करणाऱ्यांना योग्य वेळी योग्य ती समज देणे गरजेचे आहे.